नमस्कार मंडळी, आज आपण चाललेलो आहोत हेदूचा पाडा या पाड्यामध्ये, ज्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर तीन पिढ्यांमध्ये प्रथमतःच अ, ही जे व्हिडिओ पाहत असाल तुम्ही, लाईट पोहोचलेली आहे आणि त्या नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. अ, पूल जर आपण पाहिला तर लोखंडी पूल आहे आणि हा श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून या पाड्यातील अ, ग्रामस्थांना बनवून दिलेला आहे. आणि जर आपण पाहिला तर अ, ही G D P आहे जी नुकतीच बसवलेली आहे, एकोणतीस सप्टेंबर हा दिवस खरंच ऐतिहासिक ठरला की खूप वर्षांच्या पाठपुराव्यानंतर या हेदूच्या पाड्यामध्ये लाईट पोहोचलेली आहे. तेथील नागरिकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. जंगलाच्या कुशीमध्ये पाहत असाल ही जी लोकवस्ती आहे, पंधराच्या आसपास घरं आणि तदनंतर शंभरच्या वर ग्रामस्थ. साधलेला संवाद काय पाहूया. नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण आलेलो आहोत ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील अ, पिवळी ग्रामपंचायत हद्दीतील हेदूचा पाडा या ठिकाणी. आपण जर पाहिलं तर स्वातंत्र्याला अगदीच अ, भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी केलीच, स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव झाला आणि त्याच्यानंतर आता सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर जर आपण पाहिलं तर इकडे हेदूचा पाडा हा जो अ, पाडा आहे त्या ठिकाणी पहिल्यांदाच वीज आलेली आहे, लाईट आलेली आहे. अ, तिथले हेदूच्या पाड्यातील ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अ, प्रथमतः अ, तुझं नाव सांगा मला.
वि विजय कोदे.
विजय कोदे. अ, तू आता अ, जर आपण पाहिलं तर हेदूच्या पाड्या इथेच राहतोस.
हे हो हो.
अ, काय आहे हेदूच्या पाड्यामध्ये किती अंदाजे एकूण घरं किती असतील?
घरे आहेत, सोळा सतरा घरं आहेत.
हां.
या पाड्यावरती कधीच म्हणजे गेले पन्नास साठ वर्ष झाले लाईट नव्हती आणि रस्ता पण नाही आहे सध्या तर रस्ता नाही आहे, लाईट आलेले आहे.
ओके. हां. ओके. मग आता लाईट वगैरे तुमच्याकडे जेव्हा नव्हती, मग तुमच्याकडे जर फोन असतील, आधीच्या पिढ्या तर तीन तीन पिढ्यानंतर आता लाईट आलेली आहे. आधीच्या पिढ्यांनी तर मोबाईल बघितला पण नसेल. आताची तरुण पिढी आहे त्यांच्याकडे मोबाईल वगैरे जर आहेत, मग तुमच्याकडे लाईट नव्हती, मग तुम्ही आधी चार्ज वगैरे करायला त्याला कसं काय काय करायचे?
आम्ही मोबाईल घेतले तेव्हा आम्ही चार्ज करायला गावामध्ये जायचो, कोशिंबडे गावामध्ये.
हां.
इथून आम्ही चालत जायचो.
ओके.
रस्ता नसल्यामुळे इथून मग आम्ही पायवाटांना जायचो.
ओके. अ, त्याच्यानंतर आता लाईट आलेली आहे तर कशा म्हणजे काय वाटतं तुम्हाला?
लाईट आलेले आहे, पण सध्या इकडे आम्हाला अजून तरी पंधरा सोळा पोल पाहिजेत.
ओके.
तरी दा दरवाजापर्यंत म्हणजे पोल आलेले नाहीत, ते अर्धंगीत राहिलेले आहेत.
ओके. ओके.
तर ते आमची अपेक्षा आहे का ते पोल दारापर्यंत आले पाहिजेत. आणि एक अडचण आहे मोठी म्हणजे रस्त्याची, आणि ते तो म्हणजे आला पाहिजे रस्ता.
ओके. अ, लाईट तुमच्यापर्यंत आता जी काही आलेली आहे तर याच्यामध्ये तुमचा कधीपासून पाठपुरावा वगैरे होता आणि कोणी तुम्हाला मदत वगैरे केली का लाईट घरापर्यंत यायला?
हां हां आम्हाला मदत केली म्हणजे श्रमजीवी संघटनेने मदत केली.
हां.
त्यांना आम्ही कळवलं की आम्हा आमच्यापर्यंत लाईट नाही, त्या त्यामुळे त्यांनी आमच्यासाठी झीज घेतली आणि लाईटीचा बंदोबस्त करून दिलेला आहे.
ओके.
तर अ, श्रमजीवी संघटनेचे अ, कार्यकर्ते असतील किंवा संघटनेने इथे अ, लाईट पोहोचवण्याचं काम केलं आहे. त्यांच्या अजूनही अ, घरापर्यंत काही पोल बाकी आहेत ते त्यांच्या अपेक्षा आहेत. अजून अ, तुमच्या काय रस्त्याची अ, जी समस्या आहे अ, त्याच्यासोबत आणखी काय समस्या तुमच्या आहेत का?
रस्त्याची समस्या पण आहे आणि पिण्यासाठी पाणी नाही आहे, तर ते पिण्यासाठी नल अ, उपलब्ध करून द्यावा ही आमची विनंती आहे.
ओके. ओके. साधारणतः किती लोकसंख्या असेल इथे?
इथे लोकसंख्या आहे शंभरच्या आसपास आहे.
ओके. शंभरपेक्षा अधिक अ, लोकसंख्या असेल आणि तीन पिढ्यानंतर आता पहिल्यांदा त्यांनी लाईट तर आली आहे, परंतु इतर ज्या सोयीसुविधा आहेत घरापर्यंत लाईट अ, पोहोचावी ही त्यांची अ, अपेक्षा आहे.
हां.
अ, छोटे छोटे त्यांचे चिमुकले पण आपण बघू शकता. तर कुठेतरी अजूनही आदिवासी पाडे खूप दुर्लक्षित राहिलेत, तर ते दुर्लक्षित पाड्यांकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावं ही त्यांची अपेक्षा आहे.